नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंगमध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील वाशी विभागामध्ये उभा आहे आणि आज मी तुम्हाला एका ओपन प्लॉटची सैर करवणार आहे. तो ओपन प्लॉट कदाचित मी कॅमेरामॅनला थोडा सांगेल दाखवायला की हा ओपन प्लॉट तुम्ही अनेक वेळा आमच्याच बातमीच्या माध्यमातून किंवा इतर वृत्तपत्र असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्याच्या माध्यमातून तुम्ही पाहिला असेल. आणि आता कसं आहे, तुम्ही त्याचा म्हणतात ना वास सुवास घेऊ शकत नाही ह्या जागेचा, ह्या ओपन प्लॉटचा. त्याच्यामुळे तुम्हाला माहिती पडणार नाही की इकडे किती घाण इथं आहे या प्लॉटवर. आणि <clears throat> या प्लॉटवर आपल्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर, म्हणजे विधानसभा निवडणूक लागण्याच्या, आचारसंहितेच्या लागण्याच्या अगोदर काही दिवसांअगोदर या ठिकाणी एक मोठा सोहळा झाला होता. त्या सोहळ्यामध्ये खुद्द दस्तूर खुद्द स्वतः तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदे असे सर्व मान्यवर उपस्थित होते. इथल्या स्थानिक महिला आमदार भारतीय जनता पार्टीच्या, ज्या आत्ताही आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत भारतीय जनता पार्टीच्या, हायट्रिक आमदार झालेल्या त्या आहेत, ज्या मंदाताई म्हात्रे, त्यासुद्धा उपस्थित होत्या. हा जो प्लॉट आहे ना, ह्या प्लॉटवर सिडकोच्या माध्यमातून महाराष्ट्र भवन उभं करण्यात येणार आहे. म्हणजे गेली 20 वर्षाहून अधिक काळ या ठिकाणी हा प्लॉट रिझर्व्ह आहे, हा प्लॉट आरक्षित आहे, हा भूखंड महाराष्ट्र भवनामध्ये. आणि हा प्लॉट आपली नवी मुंबई ही महाराष्ट्रामध्येच आहे, महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. आजूबाजूला आसाम भवन, त्यानंतर राजस्थान भवन, केरला भवन, म्हणजे केरला खूप छोटंसं राज्य आहे, हिमाचल भवन, कर्नाटक भवन, असे सर्व भवन, मध्य प्रदेश भवन, असे सर्व भवन, UP भवन सुद्धा झालं तयार. सर्व भवन जी आहेत अशा राज्यांची इथे तयार झाली, उभी राहिली आहे, ती कार्यान्वित आहेत. मात्र महाराष्ट्र राज्यामध्ये महाराष्ट्र भवन जे नवी मुंबईमध्ये नियोजित आहे, ज्याचं कार्यालयीन जे आहे गोष्ट बाब आहे ती सर्व व्यवस्थित झालेली आहे. त्याचं टेंडर झालं होतं, वर्क ऑर्डर पण I think द्यायची होती, कारण की टेंडर झाल्यानंतर वर्क ऑर्डर मिळाल्यानंतरच इथं भूमिपूजन घेण्यात आलं होतं. आमदार, स्थानिक आमदार, हायट्रिक आमदार, जे कार्यसम्राट आमदार आहे मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून यासाठी 2016 पासून त्यांनी खूप प्रयत्न केले. 15-16 पासून जेव्हा ते निवडून आले होते, गेली आपण बोलू शकतो 10 वर्ष, आणि आता त्यांचं तिसरी टर्म चालू आहे. खूप खाच खोळगे टाकले होते लोकांनी, मात्र त्याच्यावर मात करून आमदार मंदाताई म्हात्रे यांनी भूमिपूजन घडवून आणलं. हे सर्व आम्हाला असं वाटलं होतं की आता माझ्या मते नोव्हेंबरमध्ये इलेक्शन झाले, डिसेंबर गेला, जानेवारी आता चालू आहे, 2025 2024 मध्ये झालं होतं मागच्या वर्षी, तर एक तरी कुठे खड्डा खोदला गेला असेल महाराष्ट्राहून उभारण्यासाठी. पण तुम्ही पाहू शकता या ठिकाणी खड्डा तर खोदला गेलेला नाहीये, मात्र इथं अस्वच्छता एवढी आहे. मी कॅमेरामॅनला जवळ सांगेल, जे समोर जे झोपडी आहे, म्हणजे झोपडपट्टीमध्ये राहतात लोक त्या फुटपाथवरती, ते लोक सकाळचा त्यांचे विधी जे आहेत, शौचविधी, ते ह्या भूखंडावर महाराष्ट्र भवनासाठी जो प्लॉट भूखंड आरक्षित आहे त्या ठिकाणी उरकतात आणि या ठिकाणी खूपच घाणेरडी अवस्था झालेली आहे. ओपनमध्ये ते शौच करतात या महाराष्ट्र भवनच्या भूखंडावर, ज्याच्याकडे राज्य शासनाचं लक्ष नाहीये, सिडको प्रशासनाचं लक्ष नाहीये, ना इथले स्थानिक आमदार आहेत. आणि आता तर नवी मुंबईला वनमंत्री सुद्धा भेटले आहेत, कॅबिनेट मिनिस्टर सुद्धा भेटलेले आहेत. त्याच प्रकारे ते पालकमंत्री सुद्धा आहेत पालघर जिल्ह्याचे, त्यांचंही लक्ष नाही, असे गणेश नाईक त्यांचंही लक्ष नाहीये. त्याच्यानंतर जे पालकमंत्री आहेत ठाणे जिल्ह्याचे एकनाथजी शिंदे, त्यांचंही या गोष्टीकडे लक्ष नाहीये. म्हणजे जी शिवसेना महाराष्ट्र माणूस, मराठी माणूस याच्यावर राजकारण करते, याच्यावर या राजकारण आपली पोळी भाजून घेते, निवडणुका लढवते, पण त्यासाठीच त्याच पक्षाचे पालकमंत्री असणारे ठाणे जिल्ह्याचे जे एकनाथजी शिंदे आहेत ते ह्या महाराष्ट्र भवन निर्मितीकडे अजिबात लक्ष देत नाही, त्यांचं दुर्लक्ष आहे. किंबहुना त्यांचे इथले स्थानिक पदाधिकारी आहेत त्यांचं याच्याकडे दुर्लक्ष आहे. त्याच्यामुळे माझी एक विनंती आहे या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांना, सिडकोच्या असू दे किंवा राज्य शासनाच्या असू दे किंवा ते आपण इकडचे स्थानिक शिवसैनिक असतील, स्थानिक विद्यमान आमदार असतील, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, जे म्हणजे महायुतीमध्ये समाविष्ट आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जे आहे नावासाठी आहे नवी मुंबईमध्ये, परंतु आहे ते त्यांचे ज्या पदाधिकारी असतील, अजितदादा पवार यांचे समर्थक, त्यांच्या पक्षाचे समर्थक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, तर त्या सर्वांना माझी एक विनंती आहे. प्लस सर्व नवी मुंबईकरांना सुद्धा विनंती आहे, ज्यांना महाराष्ट्राविषयी थोडीफार फक्त प्रेम असेल ना महाराष्ट्र राज्याविषयी, त्यांनी या महाराष्ट्र भवन निर्मितीसाठी ज्याचा टेंडर झाला असावा, वर्क ऑर्डर झाली असावी, कारण की भूमिपूजन झालं होतं महाराष्ट्र भवन उभारणीच्या कामाचं, निर्मितीच्या कामाचं. या ठिकाणी आम्हाला असं वाटलं काम सुरू असेल, पण आता आम्ही 2-3 महिन्यानंतर येऊन पाहतो तर इथं काहीच नाहीये. आता फेब्रुवारी महिना चालू आहे, इथं काहीच नाही चालू आहे. इथं शौचविधी उरकतात इकडचे समोर राहणारे, फुटपाथवर राहणारे लोक, जे लोकांना माहिती नाही कोण त्यांना सेवा देतं, महानगरपालिका त्यांच्यावर का कारवाई करत नाही. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी म्हणजे आपण नवी मुंबई महानगरपालिका जी आहे ती जी आहे ना ती शौच फ्री म्हणजे ओपन जागेवरती म्हणजे मोकळ्या उघडपणे शौच करण्याच्या शौच होत नाही यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये विविध पुरस्कार प्राप्त झालेले आहे. ODF free बोलतात त्याला. तर अशी नवी मुंबई महानगरपालिका असताना तर ह्या प्रकारे इथे शौच उघड्यावर होतं, विधी शौच उघड्यावर केलं जातं इथल्या लोकांकडून. आणि हा महाराष्ट्र भवनाचा प्लॉट आहे, भूखंड आहे, जिथं महाराष्ट्र भवन उभं राहणार आहे. तर माझी एकंदरीतच सर्वांना मी मगाशी नावं घेतली, परत घेणार नाही. सर्व मान्यवर प्रतिष्ठित नागरिक, जनता, लोकप्रतिनिधी यांना सर्वांना माझी विनंती आहे की महाराष्ट्र भवन उभारणीसाठी हा या भूखंड जो आहे आरक्षित आहे, त्या महाराष्ट्र भवन उभारणीसाठी आता प्रत्येकाने प्रशासनावर थोडा दबाव तयार करणं, दबाव आणणं गरजेचं आहे. धन्यवाद.